ठीक आहे, जाऊ दे, चल सोड.
सुरुवातीला लिफ्टची खबरदारी अशी घ्यावी की जेणेकरून लिफ्ट ज्या आहेत त्यांची देखभाल दुरुस्ती ही वेळोवेळी झाली पाहिजे. ज्या अनुषंगाने, कारण कसं असतं की आपण लिफ्टवाल्यांना AMC देतो. AMC म्हणजे काय, तुमचा ॲन्युअल मेंटेनन्स असतो. AMC घेणं खूप गरजेचं आहे, कारण कसं असतं की त्याच्यामध्ये तुमचे सगळे पॉईंट्स चेक केले जातात. त्याचा रोप कसा आहे, त्याचे ब्रेक पॅड कसे आहेत, त्याची एफिशियन्सी कशी आहे, त्याचा बॅकअप कसा आहे, हे पूर्णपणे इलेक्ट्रिकल झालं, तुमचा टेक्निकल झालं, हे सगळे पॉईंट्स त्याच्यामध्ये चेकआउट होतात. जेणेकरून की बाबा संभाव्य जे धोके आहेत फ्युचरमध्ये येणारे, तुमच्या भविष्यकाळामध्ये जे धोके येणार आहेत ते निरस्त होतात. त्याच्यामुळे लिफ्टची देखभाल दुरुस्ती ही वेळच्या वेळी, शक्यतो नाही वेळच्या वेळी होणे ही गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की लिफ्टमध्ये प्रवास करताना शक्यतो लहान मुलांना एकटे सोडू नका, कारण लहान मुलांना पहिली गोष्ट म्हणजे लिफ्टमध्ये बसल्यानंतर एक त्यांना ते आकर्षण असतं लिफ्टचं, की खाली वर जाणं किंवा खाली जाणं, हे आकर्षणापोटी बऱ्याचशा गोष्टी करू शकतात. त्यांच्याकडून इमर्जन्सी दाबला जाऊ शकतो, किंवा इमर्जन्सी कधी कधी काही कंडिशनमध्ये असं होतं की त्या लिफ्टचा जो ARD मोड असतो, ॲटोमॅटिक रेस्क्यू मोड असतो, तो कधी कधी ओपन होऊन लिफ्टचे दरवाजे उघडू शकतात. त्याच्यामुळे कसं असतं की लहान मुलांना शक्यतो लिफ्टमध्ये एकटं सोडू नका. आणि ही जबाबदारी ॲक्च्युली खरं बघायला गेलं तर पालकांची जबाबदारी आहे. आणि दुसरी गोष्ट सोसायटी चेअरमनची ही जबाबदारी आहे की लिफ्टच्या बाहेर तुम्ही अधिकृत बोर्ड लावावं, सूचना लावाव्यात की बाबा लिफ्टमध्ये प्रवास कोणी कोणी करावा, कोणी करू नये, की ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या त्या अनुषंगाने या दोन्ही लोकांच्या फ्लॅट ओनर आणि चेअरमन यांची जबाबदारी आहे की त्यांनी लिफ्टचा वापर कसा करावा ह्या सूचना फलकाद्वारे पण आणि त्याची जनजागृती होण्यासाठी एक माझ्या अंदाजे कसं असतं, माझ्या अंदाजे जे लिफ्ट आपल्याला रिपेअर करायला येतात, एखादं त्यांचं जर असं सेशन ठेवलं की त्याच्यामध्ये ते आपल्याला तुम्हाला सगळे मुद्दे क्लिअर करून देतात की बाबा लिफ्टचा वापर कसा करावा किंवा काय करावा.
जनरली.
घ्या घ्या, फोन पण घ्या.
नमस्कार जनरेटर. 4:30 वाजता आहे का? हो, 4:30 वाजता पाठवू द्या. अच्छा, 4:15ला.
काल नेमकं रामस्मृती बिल्डिंगमध्ये काय दुर्घटना घडली होती आणि जो मुलगा होता त्याचा मृत्यू कशामुळे झाला आणि काय परिस्थिती होती?
काल आम्हाला 5 वाजून 7 मिनिटांनी इथं कॉल आला. त्यांनी सदर व्यक्तींनी माहिती दिली 5 वाजून 7 मिनिटांनी आणि इथून जसं आम्हाला माहिती मिळाली अडकला मुलगा, लहान मुलगा, त्याच्यामुळे आम्ही जसे माहिती मिळताच तत्काळ आम्ही इथून लगेच आमच्या 250-300 मीटरवरती आपली सोसायटी आहे, सोसायटी श्रीराम कॉलनीमधली, तर तिथं गेल्यानंतर सदर व्यक्ती जो लहान मुलगा होता त्या लिफ्टमध्ये अडकलेला होता आणि त्यांनी पहिले प्रयत्न करेल होते, लिफ्टमध्ये तोडलेला होता दरवाजा, थर्ड आणि फोर्थ फ्लोअरचा वाकवलेला होता त्यांनी. तर जसं तो मुला बघितला की थर्ड फ्लोअरला खालच्यामध्ये अर्धे त्याचे पाय होते आणि बाकीचे शरीर त्याचे वडील घेऊन त्याचा बसलेले होते. अर्धे लिफ्ट म्हणजे दोन्ही यांच्या मदतने होते फ्लोअरच्या. तर जसं आम्हाला बघितलं तर यांनी पहिले प्रयत्न करून बघितला, कारण की ब्लडिंग वगैरे खूप झालेलं होतं त्या मुलाला. तर तसंच आम्ही तत्काळ मग बघितलं की काय करता येते अशा वेळेस. तर पहिले आम्ही आपला लिफ्टचे इलेक्ट्रिक रूम बघितली, लगेच आम्ही तिथे गेलो, त्या लॉक होतं, लॉक बोल्ट कटरच्या सहाय्याने तोडला आणि तोडल्यानंतर लगेच आम्ही ते आपला इलेक्ट्रिक सप्लाय बंद केला आणि इलेक्ट्रिक सप्लाय बंद केल्यानंतर लिफ्ट चालू आहे की नाही एक बार करेक्ट बघून बघितलं. नंतर आम्ही मॅन्युअली पद्धतीने लिफ्टला स्लो हळूहळू खालच्या पद्धतीमध्ये थर्ड फ्लोअरला खाली लिफ्ट सोडली आणि जशी खाली गेल्यानंतर तसेच ते काय मुलाला बाहेर काढून आणि आमच्या आपला ॲम्ब्युलन्स अवेलेबल नसल्यामुळे तर आमच्या देवदूत वाहनामध्ये हॉस्पिटलमध्ये के के तर रवाना केले आम्ही लगेच.
मुलगा जेव्हा तुम्ही काढला त्यावेळेस मुलगा शुद्धीत होता की तो दगावला होता?
हा, हालचाल चालू होती मुलांची त्या टाईमला. आणि जसं आम्हाला श्वास घेत आहे थोडं, तर कारण की ब्लडिंग होतं, तो पण पॅनिक झालेला होता. तर तसंच आम्ही लगेच त्यांचे पॅरेंट्स होते त्यांच्या घेऊनच आम्ही के के हॉस्पिटलला इथं दाखल केलं डॉक्टरांच्या स्वाधीन.
मुलगा किती वेळ तिथे फसून होता आणि पालकांनी जर सुरुवातीचे प्रयत्न जर डायरेक्ट अग्निशमन दलाला बोलवलं असतं तर त्याचे जीव वाचवू शकले असते का?
हो जरूर, त्या टाईमला आम्ही लगेच कारण की जे आम्हाला प्रशिक्षण दिलं त्यामार्फत आम्ही ते त्याच पद्धतीने आम्ही तिथं वर्क केलं आणि लगेच आम्ही जसं पोचल्यानंतर 10 ते 15 मिनिटात आम्ही ते रेस्क्यू करून आम्ही दवाखान्यामध्ये दाखल केलं.
त्याआधी किती वेळ अडकला होता?
त्याच्या अगोदर त्यांनी प्रयत्न केले, कारण की डोर वगैरे तोडण्यास तर अर्धा घंटा लागतेच त्यांना, कारण की त्यांच्याकडे साधन वगैरे नसते, आपल्याकडं इक्विपमेंट्स आहेत त्या आपण त्या साहाय्याने काम करू शकतो. तर आपण लगेच करून सना त्यावेळेस जीव वाचला असता मुलाचा.
ही जी लिफ्ट आहे नेमकं कशा प्रकारची होती? ही चॅनल गेटवाली होती, लोखंडी सड्यावाली लिफ्ट होती की असं डोअरवाली लिफ्ट होती? आणि का बरं तो मुलगा त्याचा पाय अडकला असावा, काय शक्यता असू शकते?
ते जी मेन ओल्ड साईडची लिफ्ट होती, म्हणजे जुन्या पद्धतीची लिफ्ट होती, कारण की त्यांचे सेन्सर काम नव्हते करत. जसं दरवाजा अंदर पण खोलला तर लिफ्ट काम करायची अशा पद्धती, कारण की दरवाजा अंदरनं उघडल्यानंतर ती लिफ्ट बंद व्हायला पाहिजे जागेवरती, तर ते न चालू होता तेच त्याच्यामुळे बायपास केलेलं असल्यामुळे याच्यामुळे दुर्घटना घडली आहे.
म्हणजे लिफ्टचं असं म्हणू शकतो का की लिफ्टचं प्रॉपर मेंटेनन्स करण्यात नाही आला होता, त्यामुळे पण ही दुर्घटना घडली असावी?
नाही, लिफ्टचं मेंटेनन्स काहीच नव्हतं आणि लिफ्ट बायपास नाही करू शकत तशी. मेंटेनन्स असलं तर लिफ्ट प्रॉपर चालते आणि मेंटेनन्स असलं तर काही दिक्कत नाही, ते यूज करू शकतो, कारण की सेन्सर काम करणं मेन गरजेचं आहे. आणि अशा टाईमला आपण वर्धे टाईमला आपलं काल सणाचा तेव्हार असल्यामुळे नातेवाईक येतात, कोणी पण येते, इकडे खाली वदर पण चालू राहते, त्याच्यामुळे इन्सिडेंट घडलेला आहे.
ही जी लिफ्ट होती हिचे सेन्सर व्यवस्थित काम करत होते का, की त्याच्यामुळे सेन्सर काम न केल्यामुळे ही दुर्घटना घडली?
नाही, सेन्सर काम नव्हते करत सर.
कुठेतरी म्हणजे सोसायटीने मेंटेनन्स केला नाही असं लिफ्टचं?
हां, सोसायटीचं मेंटेनन्स राहते मंथली, 15 दिवसांनी त्यांनी ते मेंटेनन्स करायला पाहिजे. लिफ्टमध्ये काही प्रॉब्लेम आहे का त्याला वर्कर्सला बोलावून, आणि त्या टाईमला लिफ्टवाला कोणीच ऑपरेटिंगवाला तिथं कोणीच नव्हतं जेव्हा आम्ही गेलो दुर्घटनास्थळी.
काय आव्हान कराल अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी, काय आव्हान कराल तुम्ही नेमकं?
आपल्याला म्हणजे लहान मुलांना आपण एकटं सोडायचं नाही, कोणीतरी आपण सोबत त्यांचा ज्यांना जानकारी आहे लिफ्टमधली, जी लिफ्ट बंद पडली आपण त्यावेळेस काय करू शकेल, अशा व्यक्तीने सोबत घेऊन लहान लेकरांना आपल्यासोबतच बाळगायचं.
एक हिंदी करा विदाउट.
दिघी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चऱ्होली फाट्याजवळ राम स्मृती सोसायटीमध्ये काल दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी 11 वर्षीय अमेय साहेबराव फडतरे हा मुलगा लिफ्टच्या दरवाजामध्ये अडकलेला होता. त्याला अग्निशामक दलाच्या मदतीने जखमी अवस्थेत बाहेर काढून हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे. त्या अनुषंगाने दिघी पोलीस स्टेशनला अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून इतर सर्व बाबी आणि तांत्रिक मुद्द्यांचा तपास दिघी पोलीस स्टेशन मार्फतीने करण्यात येत आहे.